नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत माशाचा सामोसा. तो कसा करायचा ते आपण पहा, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. माशाचे तुकडे तीन मी इथे घेतलेले आहेत. ते आता मी माशाचा सामोसा करण्यासाठी गॅसवर पातेले ठेवून उकडत ठेवलेले आहेत. माशाच्या समोस्यासाठी साहित्य बघा. एक बाऊल माशाचा शिजवलेला गर घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी टमॅटो, अर्धी वाटी कांदा, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, आपण आपल्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता, मीठ चवीनुसार, आलं लसूण पेस्ट एक चमचा. माशाचं सारण भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे मी गॅसवर. त्याच्यात दोन चमचे तेल घालते. तापलेलं आहे, त्यात कांदा घालायचा आहे, टमॅटो घालायचा आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घालायचे, लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे, धने पावडर, जिरे पावडर सर्व मिक्स करायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे, मीठ घालायचं आहे, सर्व मिक्स करून भाजून छान घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर माशाचा गर उकडलेला आपण तो घ्यायचा आहे, तो परतून घ्यायचा आहे. शिजवलेलाच गर असतो त्यामुळे लगेच मिक्स होतोय. आता उतरायचं आहे, गॅस बंद करायचा. शिजलेलं आहे चांगलं, सगळं एकत्र झालेलं आहे. गर सर्व काढून घ्यायचा एका ताटामध्ये. पण आता स्वीटीचा सामोसा पॅकचे जे असतात सामोसे करायचे कवर मैद्याचे, ते आपण घ्यायचे. तर हे असं पॅकेट मिळतं, ऑनलाईन पण मिळतं, मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. भरपूर असतात त्याच्यामध्ये. तर हे आपण आता काढायचे त्यातून, अशा पद्धतीने असतात. ह्याच्या सीट तयार असतात, आपण फक्त ते अशा वेगवेगळ्या करून सामोसे तयार करायचे असतात. अशा प्रकारे काढावं. इथे दोन चमचे गव्हाच्या पिठाचा स्लरी करून घेतली, अशी थोडीशी घट्ट पातळ अशी लावण्यासाठी. मी दोन हे स्वीटीजचे दोन हे काढून घेतले, जे इन्स्टंट मिळते आपल्याला.
समोसा करण्यासाठी त्याचे दोन स्लाइस पदर हे असे काढून घेतलेत. तयार असते हे सर्व. तर आता हे करताना अशा पद्धतीनं करावं लागते. तर हे इथं असं लावून घ्यायचं जरासं गव्हाच्या पिठाचं, म्हणजे चिकटते. अशा पद्धतीनं हे करत जायचं आहे. आणि ज्यावेळेला इथं येते त्यावेळेला इथं पण थोडंसं लावून घ्यायचं आहे गव्हाच्या पिठाचा स्लरी. बोटानं लावलं तरी चालते. आता ह्या चमच्यानं हे माशाचं जे आहे की नाही सार करून ठेवलेली आपली भाजी टाईप, ते सारण ह्यात भरायचं आहे समोशामध्ये. अशा पद्धतीने ते भरायचं आहे. हे सर्व असं भरून घेतल्यानंतर परत हे असं चिकटवण्यासाठी परत इकडे स्लरी इकडे लावून घ्यायचे अशा पद्धतीने. हे असं होणार. तर ह्याला इकडं पण गव्हाच्या पिठाचं स्लरी लावून घ्यायची, म्हणजे चिकटते ते. चिकटण्यासाठी ती स्लरी करून ठेवले. हे असे करून चिकटवून घेण्यासाठी स्लरी आत पण लावायची. म्हणजे हे जरासं कोना निघला आहे तर ते असं पद्धतीनं चिकटवायचं. असे बोटानं चिकटवलं तरी चालते. असा आपला सामोसा तयार झाला. अशा पद्धतीने सगळे सामोसे करून घ्यायचे. तेल आपलं तापलेलं आहे, समोसे आपले झालेले आहेत. अशा प्रकारे करून घेतलेत सर्व. आता तेलात घालायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता हे समोसे आपण सोडायचे आहेत एक एक. असे आता पलटी करून घ्यायचे आहेत. एका बाजूनं भाजलेत, दोन्ही बाजू भाजून झालेले आहेत.
आता सर्व करण्यासाठी काढायचे आहेत. अशा पद्धतीने भाजलेले आहेत. आता मी या काढून घेते. आपले माशाचे समोसे खूप छान झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी यूट्यूबरने खूप खूप मेहनत घेतलेली असते, तर प्रत्येक व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत चला. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे पुढचे नोटिफिकेशन व्हिडिओचे तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.